हा पुस. पोरी येते आता माय कामाला, एक नाही करू लागते आता, हाय की ग?
म्हणजे नशीब चांगलं.
<laughs> होय बाई, हाय हाय. पोरगी नाही म्हणून अं, म्हणते मी, पण असं देवानं पाठवले आणि एक ना एक येते वरचा लक्ष्मी माया देवाने
भरला आली कशी.
सगळं कोरडं केलीस?
झालं की नाही? ऐक.
इतकी वेळ राहते आता.
मला नाही तसंच वाटायलंय बा.
नाही माय.
किती मस्त चालेल आहे की.
हम्म. ते थोडं अं, साईडला ना करत ते उडाले ना, त्याला चुना लावा म्हणाले मी ते कलर.
हिरवगार ते. चुना नका, ते हिरवा कलर टाका. हो का असा हे इत- इथपर्यंत ह्या फरशीपर्यंत.
ते नाही ग, भिंतीला.
भिंतीला होय.
हा, भिंतीला वाटायला की ते थोडं पाण्यानं खराब झाले.
हो. थोडासा चुना लावा हा.
आता न- दुसऱ्या वेळेस आले की लावते बघ चुना छान.
बरं.
तुला आवडणार गेलं एवढे छान रंगून.
आवड आले.
बघ, रांगोळ टाकायची गरजच नाही हो काय.
मग काय.
पण आणखी एक कलर पाहिजे होता, आहे की नाही?
होय, केशरी नसताना हिरवा तर.
हो, केशरी नाही, आता लाल आहे ना, हिरवाच किंवा आकाशी.
महाराज उघड टाळ्या वाजवायला.
आ <laughs> पोती झाली वाटाय.
अरे राम अरे राम. हम्म. काकू हे फुल कुठून आणलं बा?
ते प्रत्येक झाडाच्या आहे की बुडाला तो.
हे का हे हे लय मोठं आहे.
नाही, आता काढ नको, तोड नको.
हो.
तसे सगळ्या झाडाच्या बुडाला आहे हे एवढं.
होय.
हजार मोगऱ्याचं छान येईल आहे की नाही? आलंय आता, बरं आहे.
होय.
जेवढं लहान रोपटं आहे ना तेवढं येतंय छान.